DARYAPUR तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली येवदा येथे विधवा महिलेला न्याय मिळत नसल्यामुळे नागरिकांमध्ये खंत व्यक्त होत आहे. कारण येवदा येथे वॉर्ड क्रमांक 3 रामनगर रहिवासी असलेली राजकन्या हिच्या पतीचे निधन झाले असून तेव्हापासून स्वतःच्या परिवाराचा ती सांभाळ करीत आहे. तरी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच हे त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. कारण या महिलेला राहण्यासाठी घर सुद्धा नाही, तरी आपल्या घराला ताडपत्री ताट्या बांधून आपल्या जीवनाचा उद्धार करीत आहे. तरी याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले असल्याचे दिसून आले. तरी त्या महिलेला न्याय मिळावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे.
माझं नाव राजकन्या शौकराम सोळंके आहे. मला घरकुल पण नाही आहे बा. मी विधवा बाई आहे. माझं घर पाय कसं पडलेलं आहे. मला शासनाकडून मदत पाहिजे काही ना काही. घरकुलच नाही मला. इकून तिकून पडलं माझं घर सगळं. परिवार घेऊन मी कशी काय राहू आता तुम्हीच सांगा. आता पहा, माझ्या घरात कागद आहे, टीनही नाही आहेत. ग्रामपंचायतनं काही दखल घेतली नाही. ते म्हणतात की बा नाव येईन, नाव येईन, काही येऊनच नाही राहिलं. आम्ही कागदही करून आलो, ऑनलाईन करून आलो, तरी नाव नाही येऊन राहिलं आमचं. तर याकडे या शासनानं आमचं ऐकावं बा दोन गोष्टी अशा.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevda.